नमस्कार, ज्ञानेश्वर वाघमारे, मावळ न्यूज एक्सप्रेस मध्ये आपले स्वागत आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी वडगाव या ठिकाणी पोटोबा महाराज मंदिर या ठिकाणी आहेत. टाकवे बुद्रुक आंदर मावळ या विविध कार्यकारी सोसायटीच्या चेअरमन पदी मालपोटे यांची निवड झाली. आपण जाणून घेऊयात सर्व नागरिक आहे इथे काय सांगू शकतात आणि चेअरमन पद त्यांना बहाल झाले आणि इथून पुढे त्यांचं कार्य, आपण त्यांच्या कार्याची माहिती घेऊ. काय चेअरमन पदी बसून तुम्ही काय म्हणजे काय संदेश देत हे करणार जगाला, म्हणजे काय तुम्ही नवीन वेगळं आशा दाखवणार आहे किंवा शेतकऱ्यांविषयी तुम्ही काय प्रश्न मांडणार आहे आणि जाणून घेऊ आपण त्यांच्याकडून. तुमचा परिचय द्या.
मी जालिंदर मच्छिंद्र मालपोटे.
मोठ्याने बोला.
जालिंदर मच्छिंद्र मालपोटे.
तुमची ही चेअरमन पदी निवड झाली, तुम्हाला कसं वाटते?
चांगलं वाटते. ज्या संचालक मंडळांनी मला मतदान रूपी आशीर्वाद दिला त्यांचा मी शतशः ऋणी राहील.
ही जी जे चेअरमन पद भेटले हे शेतकऱ्यांसाठीच आहे, म्हणजे शेतकरी सोसायटी तुम्ही कशा काय संदर्भात काम करते? नाही.
शेतकऱ्यांचे जे काय विविध प्रश्न आहे, कर्ज वाटप असेल किंवा शेतकऱ्यांना जे काही लागणारा जो हे त्यासाठी.
महाराज नमस्कार, तुमचा परिचय द्या.
रामकृष्ण हरी नारायण ठाकर, मी अंधरमावळातला कार्यकर्ता आहे. आज या ठिकाणी टाकवे फळणे बेलज विविध कार्यकारी सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी ज्यांची निवड झाली, खरं तर त्या कुटुंबाचा कृषीनिष्ठता आणि दूध उत्पादन याच्यामध्ये फार मोठा वाटा होता आणि कैलासवासी मच्छिंद्र हाकोजी मालपोटे हे फळणे गावातील टाकवे गावातले एक प्रमुख कार्यकर्ता, वारकरी संप्रदाय असेल किंवा राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं काम करणारा कार्यकर्ता. काही कारणास्तव
मागं पुढं होत असताना त्या ठिकाणी मतदानाची प्रक्रिया पार पडली. जरी या ठिकाणी जालिंदर मालपोटे निवडून आले असेल तरी आमचा एक कोणताही सहकारी त्या ठिकाणी त्यालाही त्या ठिकाणी संधी मिळेल. या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी जपणारी ही संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून गेली 3 वर्षे आम्ही काम करत असताना अनेक जण त्या ठिकाणी चेअरमन झालेले आहेत, त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. त्यानंतर जालिंदर मालपोटे यांची या ठिकाणी निवड झालेली आहे. नारायणदादा ठाकरे यांनी सांगितल्याप्रमाणे खऱ्या अर्थानं तालुक्यातील सर्व काही नेत्यांच्या माध्यमातून या ठिकाणी नक्कीच आणखी काही या ठिकाणी संस्थेला त्याचा हातभार लागेल, हीच शुभेच्छा आणि त्यांच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो चेअरमन जालिंदर भाऊ मालपोटे, कारण त्यांच्या वडिलांनी सुद्धा संचालक म्हणून काम केलेलं होतं संस्थेमध्ये, परंतु त्यांना त्यावेळेस चेअरमन पदाची संधी मिळाली नाही. परंतु आता आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून जालिंदर भाऊ मालपोटे यांची निवड झाली, त्यांचा मी या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करतो.
आपण काय सांगू शकता, म्हणजे खरंच पद हे भेटले चेअरमन पद, पण याचा उपयोग चांगल्या कामासाठी झाला पाहिजे, काय सांगू शकता?
नक्कीच होणार आहे. जालिंदर मालपोटे हे होतकरू आहेत.
आणि त्यांना चेअरमनपद मिळाल्याबद्दल आमच्या ग्रामस्थांच्या वतीने, फळणे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचं पहिल्यांदा अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीत त्यांना शुभेच्छा.
आणि खरंच तरुण तरुण म्हणजे यंग जनरेशन आहे, तरुण पिढीला तुम्ही संधी देताय, खरंच तुम्ही म्हणजे काय सांगू शकता याबद्दल?
नवीन काहीतरी समाजाला पाहिजे असतं, जुनं जुनं तेच तेच, कुठंतरी नवीन चेहरा पाहिजे असतो. या हिशोबाने पहिल्यांदा त्यांची सोसायटीवर निवड झाली आणि आज त्यांना चेअरमन पद मिळालं.
तुम्ही काय शुभेच्छा देता?
पुढील वाटचालीत त्यांना शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून शेतकऱ्यांचं चांगल्या प्रकारची कामं व्हावं, एका सोसायटीमार्फत जे काही असेल कामं ती कामं झाली.
काय सांगू शकता?
आज आमचे सहकारी जालिंदर भाऊ मालपोटे यांची टाकवे विविध कार्य सोसायटीच्या चेअरमन पद निवड झाली. त्यासाठी मी त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देते. त्यांच्या हातून शेतकऱ्यांची सेवा घडो ही इच्छा.
आमच्या कुटुंबातील बरेच वर्ष आम्ही ज्या अपेक्षित होतो पदासाठी, आमचे चुलते पूर्वी संचालक होते, त्यांना काही पदापासून ते वंचित राहिले होते. आज आमचं स्वप्न पूर्ण झालंय आमच्या जालिंदर भाऊच्या माध्यमातून. आणि जालिंदर भाऊला इथून पुढे जे सहकारात जी काही मदत लागेल, आम्ही सर्व आमचा मित्र परिवार असेल, आमचे सरपंच शिवाजी भाऊ असवले असेल, मारुती भाऊ असवले असेल किंवा रोहिदास भाऊ असवले असेल, जे आमचे सगळे कोर कमिटी सर्व जालिंदर भाऊच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू आणि आमच्या कुटुंबाचं जे स्वप्न होतं आज पूर्ण झालंय असं जाहीर करतो. जालिंदर भाऊला शुभेच्छा देतो.
पुरवठा असेल ते करण्याचं काम आपण भविष्यामध्ये करावं आणि ते तुम्ही कराल याबद्दल माझ्यासारख्याला निश्चित खात्री आहे. त्यासाठी आपल्याला जे काही सहकार्य लागेल ते आम्ही देऊ. तालुक्याचे कार्यसम्राट जनशोक आमदार सुनीलांना शेळके साहेब देखील आपल्याला देतील. सहकार महर्षी माऊलीभाऊ दाभाडे आणि आपल्या तालुक्यातील जे प्रमुख मंडळी आहेत त्यांच्या माध्यमातून आपण जे जे काही सहकार्य घ्यायचं ते घ्या. सोसायटी हा एक आपल्याला एक चंचू प्रवेश करण्यासाठी कुठलंही पद हे प्रवेश करण्यासाठी असतं, परंतु त्या पदाचा उपयोग करून आपण आपल्या क्षेत्रामध्ये विकास करण्यासाठी त्या कार्यकर्त्यांनी तो प्रयत्न करायचा असतो. तो प्रयत्न जालिंदर भाऊ चेअरमन म्हणून तुम्ही कराल, तुमच्या समाजात विकास असेल आणि तुमचे सगळे संचालक बॉडी असेल ती करेल आणि ती करण्याचा प्रयत्न तुम्ही करावा ह्या आपल्याला शुभेच्छा देतो. आपल्या कार्यास, पुढील कार्यास मनापासून शुभेच्छा देतो.
धन्यवाद.